घरच्यांसमोर कसं बोलायचं ना, म्हणून मी म्हटलं डायरेक्ट भेटूनच बोलावं आपण, हे की नाही?
हा मग काय तर चांगलं आहे.
हां. अं, मग तुम्हाला काय अपेक्षा आहे का तुमच्या होणाऱ्या बायकोकडून?
काय नाही असं काय स्पेशल असं काय नाही, फक्त आई बापांना सांभाळलं तरी ठीक आहे.
अं, माझ्या आहेत बरं का खूप साऱ्या अपेक्षा.
काय येतं?
मला असं वाटतं की मुलगा अ, नवरा बायकोच्या नात्यामध्ये एक मित्र मैत्रिणीसारखं राहावं. त्यांनी सपोज एखाद्या काही गोष्टीत तुम्ही माझ्या समजून घ्यावं, मी तुमच्या समजून घ्यावं, बस बस, बाकी काहीच नाही.
हा
आणि मी जे पण करिअर करेन त्याच्यात तुम्ही मला सपोर्ट करावा. माझ्याकडून काही चुकीचं पाऊल पडणार नाही ह्याची गॅरंटी मी तुम्हाला देणार, पण मी जे काही करेल त्या- त्याच्यात तुम्ही मला सपोर्ट करावा.
नाही आहे ना, करीन ना, काय अडचण नाही.
हां, मग तेच म्हटलं, कारण की मी पहिल्यापासून लहानपणापासून मी खूप फ्रीडममध्ये राहिले आणि मला असं वाटतं माझ्या नवऱ्याने पण मला तसंच फ्रीडममध्ये भेट ठेवावं.
हम्म. हा, तसं काय नाही, तुझ्याच मानाने करीत जा, असं काय नाही माझं हेच केलं नाही, हे केलं पाहिजे, हे नाही केलं पाहिजे, असं काय नाही.
तेच ना. आणि राहिला प्रश्न घरच्यांना, तर जसे ते माझे आई-वडील तसे मी त्यांना सांभाळणार. तुम्ही जर माझ्या आई-वडिलांना माझे आई-वडील तुमचे आई-वडील मानतात तर मला काहीच हरकत नाही आहे त्याला.
माझी दुसरी काहीच अपेक्षा नाही, तू फक्त माझ्या विचारांना सहमत राहत जा आणि आई वडिलांना समजत जा, बाकी माझं काहीच मत नाही.
बरोबर. चालेल. पण फक्त नाही का ज्या दिवशी बाबा आपल्या विरुद्ध मत होते त्या दिवशी फक्त मी तुमच्या मताबद्दल विचार करेन, तुम्ही माझ्या मताबद्दल विचार करा, बस एवढंच मला म्हणायचं. कसं संसार जर सुरळीत चालायचा असेल तर तुम्ही कधी मला समजून घेतलं तर कधी मी पण घेईल ना.
हा खरं आहे ना.
हं, बरोबर. आणि तुम्हाला आवडेल का मी जॉब वगैरे केलेला?
हा नाही काय काय अडचण नाही.
हां, मग तेच विचारायचं होतं.
हम्म.
बाकी काही?
जॉब केला तर मला पण थोडाफार हातभार लागेनच ना.
बरोबर. आणि मन गुंतून राहतं हो. एक दिवसभर मी कामाला जाणार, त्याच्यानंतर घरी येणार, तु- तुम्हाला पण माझी जाणीव राहणार, मला पण तुमची जाणीव राहणार, है ना?
हम्म. हो आहे ना, बरोबर आहे.
हम्म. कारण की मी दिवसभर घरात, मी तुम्ही आल्यानंतर मी तुम्हाला काय बोलणार, तुम्ही माझ्यावर चिडचिड करणार कशाला ना, त्यापेक्षा
मग बाकी तुला काय आवडतं अजून?
काही नाही. म्हणजे माझं असं आहे की अं, तुमच्या आवडीनुसार मी थोडंसं माझं स्वतःला पण चेंज करेल, तुम्ही पण तसं चेंज व्हा.
तसं नाही, मग असं ट्रॅव्हलिंग वगैरे.
हां, ट्रॅव्हलिंग आवडतं मला, ॲक्टिंग आवडते, मॉडेलिंग आवडते.
हम्म, चालेल.
हां.
जात जाऊ मग कधी मध्ये फिरायला.
हो चालेल. म्हणजे आपण एक फॅमिली ट्रिप काढत जाऊयात महिन्यातून एकदा तरी, है ना?
हा चालतंय ना.
हां. अजून काय वाटतं तुम्हाला की अं, बाईक म्हणजे मुलींनी कसं राह राहिलं पाहिजे? आजकाल तर आ- आपण राहणार तर खेडेगावात राहणार, है ना?
हा तसं नाही मा बाकी काहीच माझी अपेक्षा नाही, सांगितलं ना तुम्हाला ते मस्त साडी छान सुंदर दिसली पाहिजे, बाकी काहीच नाही.
हम्म, हम्म. फक्त साडीवरच?
हो. नाही चालेल ना, ठीक आहे ना.
जीन्स टॉप घातलेला नाही आवडणार? हां. म्हणजे आप- मला पण तेवढे मानमर्यादा आहेत की कुठं काय घालायचं कुठं काय नाही, नाही का?
हा बस तेवढं समजलं ना तरी खूप आहे माझ्यासाठी.
हां, म्हणजे आपण फॅमिली फंक्शनमध्ये गेलो तर मी साडीच घालणार, डोंट वरी. पण हां बाबा, जिथं आपण दोघं आहे तिथं आपल्याला खूप फ्रीडम आहे, तिथं मी जीन्स टॉप तुम्हाला आवडेल तसं, है ना?
चालतंय, नाही काय अडचण.
तर एवढं मला जर समजून घेतायत तर मला अजून मला नाही वाटत की मला दुसऱ्या काही अपेक्षा आहेत आणि मला तुमच्यापेक्षा जास्त कोणता जो जोडीदार चांगला भेटेल, है ना?
जशी तुझी इच्छा जशी.
चालेल मग, माझं आता लास्ट इयर आहे ते मी कंप्लीट करून घेईल आणि मग बँकेत वगैरे बघूयात आपण, है ना?
हा चल. हा तुझ्या मनाने तुला जिथं अप्लाय करायचं तिथं कर, माझं काय नाही तसं.
अं, चालेल. आणि जर तुम्ही जर सपोर्ट करतायत तर मग तुम्ही पण शोधून देऊ शकता, मग काहीच प्रॉब्लेम नाही मला.
चालतंय.
हं, चालेल.
ये बाकी काय नाही, मग तेच फक्त तुम्ही आता घरच्यांना पण मान्य झालं पाहिजे, जसं तुम्हाला आवडतं तसं तुमच्या घरच्यांना.
मग बाकी? आमच्या घरच्यांचं काय नसतं एवढं, माझ्या पुढं नाही जाणार ते.
हां मग ठीक आहे, कारण की कसं तुम्ही म्हणताल हो पण घरच्यांसोबत उद्या नाही म्हटलं तर प्रॉब्लेम नको आहे की नाही.
नाही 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 नाही, मी आहे ना.
चालेल मग मी अं, घरी सांगते की माझ्याकडून होकार आहे.
चालतंय, हां चालतं.
हं? तुमच्याकडून?
हो, करायच माझ्याकडून पण.
<laughs> चालेल चालेल.
चल.